गणेशोत्सवाच्या निमित्तानं देखील आजच्या बैठकीमध्ये आपण आढावा घेतला जिल्हाधिकारी मोदय पोलीस अधीक्षक सगळे आमचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते गणेशोत्सवाच्या निमित्तानं येणाऱ्या गणेश भक्तांना कुठचाही त्रास होऊ नये यासाठी प्रशासन देखील सज्ज आहे पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे आमचं आर टी ऑफिस असेल आमचं आरोग्य यंत्रणा असेल ही सगळी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रशासनानं सक्रिय केलेली आहे आपलं देखील सहकार्य सकारात्मक असावं अशी माझी आपल्याला विनंती आहे सकारात्मक म्हणजे राजा कळलं असेल सकारात्मक म्हणजे आपला हा गणेशोत्सव सगळ्यांचाच आहे फक्त जिल्हाधिकाऱ्यांचा आहे पालकमंत्र्यांचा आहे किंवा एस पीचा नाही आपला सगळ्यांचाच गणेशोत्सव आहे आणि तो आनंदाच्या भरामध्ये सगळ्यांनी साजरा करावा यासाठीच आज आम्ही बैठकीचं आयोजन केलेलं होतं दुसरा महत्वाचा विषय जो होता तो मी दुपारी राजापूरच्या दौऱ्यावर देखील होतो राजापूरमध्ये काल जो काही एक मोर्चा झाला हिंदू सकल संस्थेनं मोर्चा केलेला होता विधानसभेमध्ये जे काही मी भाषण केलं त्याच्यावर देखील फार मोठी चर्चा झाली आणि त्याच्यानंतर त्या पार्श्वभूमीवर आज मी राजापूरमध्ये देखील गेलो पण मला जे काय ब्रिफिंग केलेलं होतं आणि जे काही त्याच्यामध्ये बोललेलो आहे त्याच्यावर आजही मी ठाम आहे आणि पुरातत्व विभागानं केंद्रीय पुरातत्व विभाग आणि राज्य पुरातत्व विभाग यांनी जे मला ब्रिफिंग केलेलं होतं त्याच पद्धतीनं मी जिथे बोललेलो होतो त्याच्यामुळे काही लोकांना कदाचित माझी अलर्जी असावी म्हणून अशा पद्धतीचं हे काही वातावरण तयार झालं होतं आणि त्याच्यानंतर मी ठराव देखील दे एक बघितला की सद्गुरू नरेंद्र महाराजांनी माझ्या विरोधामध्ये पालकमंत्री म्हणून ठराव घातला असं एक पत्रक आहे आणि आमदार संग्राम जगतापांनी अनुमोदन दिलं अशा पद्धतीचं देखील एक पत्रक आहे मी सन्मानिन्य दोन्ही व्यक्तींशी बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्यांना याच्यातली काहीच माहिती नाही त्याच्यामुळे ठीक आहे ज्याने कोणी ठराव घातला असेल त्याला तो लक्ष दे परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून एक निर्णय घेतला एक कमिटी आम्ही गठीत केलेली आहे प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली त्याच्यामध्ये सहाय्यक पुरातत्व विभागाचे अधिकारी असतील पुरातत्व विभागाचे तंत्रज्ञ त्याच्यामध्ये असतील पुरातत्व विभागाला हिस्टॉरिकल ब्रीफिंग करणारे एक यंत्रणा आहे त्याचे प्रतिनिधी असतील आमचे डीवायएसपी पोलिसचे त्याच्यामध्ये असतील त्याच्यानंतर तहसीलदार असतील आणि मुख्य अधिकारी असतील हे प्रशासनाचे अधिकारी म्हणून काम करतील आणि त्याच्यामध्ये सकल हिंदू संस्था जी आहे त्याचे देखील प्रतिनिधी असतील आणि तिथं वक बोर्डाची काही जागा आहे असं मला जिथे कळलं त्याच्यामुळे त्या धर्मातले देखील लोक असतील सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तिथं अजून कुणीच व्हिजिट केलेली नाही व्हिजिट केल्यानंतर तिथं नक्की काय होतं हे आपल्याला कळणार आहे त्याच्यामुळे दहा पर्यंतची मुदत मी दिलेली आहे दहा ऑक्टोबर पर्यंत या समितीचा अहवाल आला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण जी, जी कालच्या संघटनेनं मागणी केलेली आहे त्या संघटनेच्या मागणीमध्ये जर तथ्य असेल आणि तिथं सूर्य मंदिरच जर असेल तर ते नाकारण्याचा काही प्रश्नच येत नाही परंतु ज्या गोष्टी काही ना घडल्याच नाहीत माझ्याकडनं ते दाखवण्याचा प्रयोग देखील काही मंडळी जे करतायत ते फार चुकीचं आहे आणि म्हणून पत्रकार परिषदेमध्ये मला नाईलाजानं सांगावं लागलं की माझे आई वडील देखील हिंदू आहेत मी देखील छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी महाराष्ट्रातली पहिली ही अरबी समुद्राच्या बाजूला उभी केलेली आहे औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला अशा हिंदू धर्माच्या राजाचं पहिलं स्मारक महाराष्ट्रातलं हे माझ्या मतदारसंघात मी उभारलेलं आहे आणि एवढंच नाही देशामध्ये जी हिंदू धर्मीयांची मागणी होती की गोमातेला राज्यमातेचा किंवा राष्ट्रमातेचा दर्जा द्यावा तो राष्ट्रमातेचा दर्जा दिलाय की नाही मला माहित नाही परंतु महाराष्ट्र राज्यानं एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यानं गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि तो दर्जा देण्याच्या निमित्तानं मी स्वतः शंकराचार्यांना भेटलो होतो दिल्लीमध्ये आणि नंतर मी त्याचा पाठपुरावा केला होता त्याच्यामुळं हिंदुत्व काय असतं हे माझ्या कामानं आणि विचारांना मी दाखवलेलं आहे त्याच्यामुळे मला कोणाच्याही सर्टिफिकेटची अजिबात आवश्यकता नाही आपल्याला कोण टार्गेट करते ह्या विषय तुम्हाला असं म्हणायचं जे कोण मला टार्गेट करत असतील त्यांना गणपतीच्या शुभेच्छा पण ही पाहणी केली मी पाहणी केली नाही मी अधिकाऱ्यांची बैठक घेतली ज्या नगरपालिकेनं मला ब्रीफ केलं होतं कदाचित बाबरसाहेब देखील इथं आहेत ते मुंबईला मला ब्रीफिंगला आलेले होते आणि उत्तरामध्ये देखील स्पष्ट असं आहे की नगरपालिकेच्या कुठच्याही दस्तऐवजामध्ये त्याची तिथं नोंद नाही पण दुसरी महत्वाची गोष्ट आहे या सगळ्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची देखील मी चर्चा केली ते उत्तर जर बघितलं असेल तर ते, ते उद्योग विभागाचं उत्तर नव्हतं ते नगरविकास खात्याचं उत्तर होतं आणि ज्यावेळी कॅबिनेट मंत्री सभागृहामध्ये उत्तर देतो त्यावेळी तो शासनाच्या प्रती देतो पालकमंत्री म्हणून देत नाही हे पालकमंत्र्यांचा निषेध करून काय उपयोग नाही मग तो शासनाचा केला पाहिजे मग मुख्यमंत्र्यांपासून जे जे मंत्री आहेत काल कार्यक्रमाला पण जे येणार होते त्या सगळ्यांचाच केला पाहिजे शासन म्हणून मी उत्तर दिलेलं आहे एक मिनिट विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये मंत्री ज्यावेळी उत्तर, उत्तर देत असतो तेव्हा शासनाच्या प्रती देत असतो एकट्याच्या पालकमंत्री म्हणून आधी म्हणजे त्यांनी थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे पालकमंत्री म्हणून कोणीही सभागृहामध्ये उत्तर देत नाही तो संबंधित खात्याचा मंत्री किंवा प्रभारी मंत्री म्हणून उत्तर देतो आणि ते शासनाचं उत्तर असतं म्हणून शासनावर हक्कभंग येऊ शकतो आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की बाबा जर काही शंका होती तर पुरातत्व विभागानं मला ब्रीफ केलंय पुरातत्व विभागावर मोर्चा काढा नगरपालिकेनं ब्रीफ केलं नगरपालिकेच्या विरोधात मोर्चा काढा पण ते माझ्यावरच काढायचं आहे ना त्याच्यावर मी पण ठरवलेलं आहे मी आता ना। ना। शाली मागवल्यात देखील उद्यापासून असं टाकून फिरण्याचा प्रयत्न करतो म्हणजे हिंदुत्व नाही जगत मी काही लोकांनी फॅशन एकीकडे सणांचे दिवस असताना असा मोर्चा काढणे अशा वेळी कितपत योग्य लोकशाहीमध्ये कोणी कुठचं आंदोलन करावं हा प्रत्येकाचा भाग आहे बरं हे काय मला नवीन आहे का हे माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर देखील काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला बरोबर आहे की नाही तर मी आहे ना उद्योग मंत्री माला ना मला त्याची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही फक्त लोकांमध्ये संभ्रम होऊ नये यासाठी मी राजापूरला गेलो होतो आणि राजापूरला गेल्यानंतर आमदार संग्राम जगतापनी मला असं सांगितलं फोनवरनं की हे माझ्या बाबतीतलं जे काय सूचक किंवा अनुमोदक टाकलेलं आहे मला माहिती देखील नाही आणि मी ज्यावेळी इथं आलो त्यावेळी तिथले स्थानिक दोन तीन लोक जे होते ते उदय सामंतच्या विरोधामध्ये बोला असं सांगत होते त्यांनी सांगितलं की आम्ही बोलणार ना नाही आमा कारण आम्ही आम्हाला अहिल्यानगरमध्ये आल्यानंतर उद्योग मंत्री सहकार्य करतात तसं छत्तीसगड वरनं आल्यानंतर अचानक नरेंद्र महाराजांना काही मंडळी भेटली आणि तो हिंदुत्वाचा कार्यक्रम आहे असं वाटल्यामुळे नरेंद्र महाराज तिथे गेले नरेंद्र महाराजांना देखील हा ठराव झालेला माहिती नाही त्या ठरावाशी माझा काही संबंध नाही असं मला त्यांच्या काही लोकांनी सांगितलं आता ह्याच्यावर अजून उत्तर काय द्यायचं ठीक आहे मी काय सांगितलं त्यांनी मागणी केलेली जर खरी असेल तर ते सूर्य मंदिर होतं आणि हे जर पुरातत्व विभागानं साबित केलं तर ते सूर्य मंदिर म्हणायला कुठं काय कमी म्हणा पण ते उगाच नाही Uh, मसिहा कोण आहे आणि हे कोण आहे हे टाकण्याची काही गरज नाही समोर येऊन बोलावं ना त्या पत्रकामध्ये काय म्हंटल की आमच्याशी चर्चा केल्याशिवाय विधानसभेमध्ये पण उत्तर मांडलं हा काय प्रकार आहे मग आता मी मुख्यमंत्री मोद्यांना पण सांगितले की ज्या गावचा प्रश्न येईल ज्या विषयाचा प्रश्न येईल त्यांना पहिलं भेटावा लागेल त्याच्यामुळे अधिवेशन आपलं वर्षभर चालवावं लागेल की त्यांना भेटलं पाहिजे त्यांचं समजून घेतलं पाहिजे मग उत्तर दिलं पाहिजे पण विधानसभा तुम्ही जे उत्तर दिले त्यांना मंत्री म्हणून उत्तर दिलं मग तो विधान परिषदेमध्ये विधानसभेत तो प्रश्न लक्ष होते की काय कोणी विचारला हा प्रश्न विचारणारे भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड होते आणि त्यावेळी दरेकर साहेबांचं आणि प्रसाद लाड साहेबांचं भाजपाच्या आमदारांचं समाधान झालं होतं मग ते जर समाधान झालं नसतं तर दरेकर साहेबांनी आणि लाड साहेबांनी तिथंच आक्रमक भूमिका घेतली असती त्या दोन आमदारांनी अन्याय विधान तोच प्रश्न असं ते कुठेही त्याच्यामध्ये नाही की हिंदूंवर हल्ला होतो चुकीचा रेकॉर्ड येऊ दे नको कुठेही हिंदूंवर हल्ला होतो त्याच्यात नव्हतं कुठेही कुठेही नव्हतं एक वाक्य पण नव्हतं त्याच्यामध्ये रत्नागिरीतल्या एका जागेचा उल्लेख होता खेडच्या एका जाले जागेचा उल्लेख होता आणि राजापूरच्या एका जागेचा उल्लेख होता अं रत्नागिरीमधल्या भाटकरवाड्याचा उल्लेख होता त्याच्यावर मी स्पष्ट उत्तर दिलं की ती जर जी काही बांधकाम घरं असतील की डीपी मध्ये येतील डीपी केल्यानंतर त्याच्यावर कारवाई करेल ना नगरपालिका कर त्याच्यामध्ये कुठं काय हो। आपण राखून ठेवतो माझं म्हणणंच असं आहे की मला पत्रकारांना देखील विनंती करायची की विधानसभेमधली चर्चा आधी बाहेर होणं देखील योग्य नाही तरी देखील सांग मी सांगतो की ते प्रश्न जे उत्तर विचारलेले होते त्याला मी व्यवस्थित उत्तर दिली होती आणि ते भाजपाच्या आमदारांना मान्य होत ते त्यांना विचार मी कसं सांगितलं मला माहित नाही थांबलाच पाहिजे ना याच्यामध्ये काय गणेशोत्सव आणि असं काही विषय नाही आता जर समिती स्थापन केली प्रशासनाची आणि त्याच्यावर तज्ज्ञांनी आता अभ्यास करावा आणि त्याच्यामध्ये दोन्हीकडचे सभासद घेऊन त्याच्यावर दोघांमध्ये चर्चा करावी त्याच्यामध्ये आणि काय ट्रान्सपरन्सी असू शकते बरोबर की नाही मोर रत्नागिरी जिल्हा हा शांत जिल्हा आहे आणि दुसऱ्या जिल्ह्यातून येऊन जर असं काय करत तर शासन म्हणून कोण येतं दुसऱ्या जिल्ह्यातून अहिल्यानगरवर मी त्यांना सांगितलं ना मी पण आठ दिवसात तिकडे येतोय त्यात काय मी, मी पण महाराष्ट्राचा मंत्री आहे मी देखील आमदार आहे मी देखील पाच पाच वेळा विधानसभेत राहिले मला पण संग्राम जगतापांचा मतदारसंघ मंता माहिती आहे मी पण तिथे जाऊन भाषण करू शकतो पण त्याने जे काय मला सांगितलंय त्याची प्रचिती दोन दिवसात येईल ना तुम्हाला आपण वेगाने काम करताय तुम्हाला रोखण्यासारखा हा प्रकारे तुम्ही त्यांना रोख असा मला विषय तुम्हाला असं वाटतं उदय सामंत कोण रोखू शकत जोरात सोरात जोरात स्वक परकीय आपले स्वकीय असू देत किंवा परकीय असू देत काळ हे त्याला उत्तर आहे चिंता अजिबात करण्याचं काही कारण नाही आणि काळावर आणि नियतीवर माझा प्रचंड विश्वास आहे पूर रेषा ही एका चिपळून शहराची नाही रेड लाईन ब्लू लाईन ही सतरा शहरांची आहे आणि सतरा शहरांचा जर रिसर्वे करावा करायचा असेल तर जलसंपदा विभागानं जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून तो करावा लागेल पण माझ्या माहितीप्रमाणे गिरीश महाजन साहेबांनी चिपळूणच्या संदर्भामध्ये हा निर्णय घ्यायचा ठरवलेला आहे पावसानंतर त्याची अंमलबजावणी होईल अशी शक्यता आहे आपण आढावा भेटायला पाहिजे आपल्या साहेबांनी पावसामुळे काय नुकसान त्या काय मृत्यू त्याचा मुद्दाय रुग्णालय म्हणून आंबेडकर माउंट होते अठ्ठेचाळीस वर्षाचे ते आले सर्प चावला त्यांच्या शेजारच्या मी त्यांना दोन डॉक्टरांच्या ड्युटी बदल त्यांच्याकडे कोणी पंचवीस ते तीस मिनिट लक्षात नाही दिलं जेव्हा ते सांगायला लागले माझ्या छातीत दुखतय माझ्या डोक्यापर्यंत आलंय मला त्रास होतोय तेव्हा डॉक्टर आले डॉक्टरांच्या हलगर्जीपणा एक पेशंट गेला या संदर्भामध्ये ही बातमी कळल्यानंतर मी, मी स्वतः त्याच्यावर चर्चा केलेली आहे आरडी सीच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही नेमली त्याची व्यवस्थित कशा पद्धतीनं काय काय झाल्याची चौकशी करू त्याच्यामध्ये जो कोण डॉक्टर नाहक त्याच्या वागण्यामुळे याच्यावर जर काही कारवाई झाली असेल तर त्याच्यावर काय कारवाई करायची कशा पद्धतीने करायची ते पुढे जाऊ पण आता समिती आम्ही नेमली पण समिती नेमली डीन नाही पालकमंत्र्यांची समिती डीनचं आमदार किरण सामंत संपर्क केला कारण त्यांचं असं म्हणणं होतं की कोणीतरी आमच्याकडे लक्ष द्या सामंत त्यांच्याशी आणि ते म्हणाले आम्हाला थोडीशी मदत तरी मिळाली तरी चालेल शंभर टक्के मी आमदारांशी बोलतो किरण भैयांशी बोलतो त्यांची चर्चा झाली असेल तर नक्की त्यांना स्वतःहून आम्ही मदत करू शासनाची देखील आवश्यकता नाही म्हणजे आरोग्य सत्य काही महिन्यांपासून सिव्हिल हॉस्पिटल आणि मेडिकल दोघांमध्ये वाद आहे त्याचा परिणाम सगळ्या शासकीय होते पण हा नेमका विषय तरी काय काही वाईट घटना घडल्यानंतर आपण काही दोष देत असतो त्याच्यामध्ये मी कोणालाही दोषी पकडत नाही परंतु त्याच सिव्हिल हॉस्पिटलनी त्याच पी एस न त्याच यंत्रणेनं अनेक लोकांचे जीव वाचवलेले आहेत अनेक लोकांना जीवदान दिलेलं आहे त्यामुळे कालचा प्रकार हा दुर्दैवी आहे ज्याच्यामुळे झाला त्याच्यावर आम्ही नक्की कारवाई करू पण त्याच सिव्हिल न अनेकांची जीव वाचवलेली उदाहरणं देखील मोठ्या पद्धतीने आहेत त्यांचा समन्वय कसा करायचा तो चोवीस तासात मी करून जाईल केल्यात आता सांगायचे नसतात म्हटल्या आता <laughs> तुमच्या तक्रारी पण माझ्याकडे एवढी लोक करतात त्यांच्या मी कधी सांगतो का

हा पूर्वापार चालत आलेला माझ्यापेक्षा तुम्ही चांगलं सांगाल पूर्वापार चालत आलेला सन्मानाचा एक शब्द होता म्हणजे त्याचा आता आपण जर बायफर्केशन केलं तर मराठीतले त्याचे वेगवेगळे अर्थ लागतात परंतु ज्यावेळी कोकणामध्ये मुंबईची लोक यायची मुंबईकर यायची तेव्हा वडीलच सांगायची की तो बघा माझा चाकरमानी पोरगा आला त्याच्यामुळं नोकरीसाठी गेलेला मुंबईमध्ये याला चाकरमानी म्हणायचे अशोक वालम साहेबांची काय मागणी मला माहित नाही त्यांची मागणी योग्य असेल अजितदादानी सांगितलं असेल तसं शासन पुढे बोल पण हे कोण कुणी म्हटलं पाहिजे आता अजितदादानी सांगितलं काय कोकणकर म्हणा मग आपण सुरुवात करूया ना कोकणवासी कोकणवासी जे काय असेल आपण आपण सुरुवात केली पाहिजे म्हणजेच नोकरी करायला जायचे त्याच्यामुळे आपला ह्या काळातला नाही ह्या पिढीतला शब्द नाही तो वर्ष पूर्वीचा आहे सेंटर हाऊस आणि काय कन्सेप्ट त्याला माहित असेल की चार पाच वर्षापूर्वी तीन एका वर्षीच वादळ जी आली त्याच्यासाठी आपण शिफ्टिंग करतो लोकांची ते चांगल्या स्थळी करावी यासाठी महाराष्ट्र शासनाने योजना आणली होती त्याच्यामध्ये शेल्टर हाऊस ही योजना होती तर ती शेल्टर हाऊस आपण दोनशे दहा कोटीच्या जिल्ह्यामध्ये बांधतो केंद्रात शासन आणि केंद्र दिवस झाले चांगलं मला असं वाटत कि चार साडेचार लाख रत्नागिरीमध्ये येतील आणि सिंधुदुर्ग मध्ये पण तीन साडे सगळीकडे चालू आहे आता मी जेव्हा मोपा एअरपोर्ट वर आलो तेव्हा लांजाच्या पुढे देखील काम सुरू आहे मी उद्योग मंत्री पालकमंत्री रत्नागिरी मला झेपतील असे प्रश्न विचारा ना रोरो केवढी रो मोठी सेवा आहे मी कसं काय देऊ शकतो हो त्याच त्याला कारणही आहेत माझ्यापेक्षा प्रांत अधिकारी जर सगळे असतील त्यांनी सांगितलं असतं काही ठिकाणी जमिनीचे प्रॉब्लेम होते काही अवार्ड झालेली नव्हते या सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यामुळे होतील ना पण मगाशी मी एक जे सांगितलं माझी आपल्याला देखील विनंती आहे की मुंबई गोवा मार्ग हा खड्ड्यानं वापलाय हे कृपया आपणच आपली बदनामी करतोय हो झाला ना मी किलोमीटर वाईज सांगतो ना एकवीस किलोमीटर कोलाडचा आणि एकवीस किलोमीटर आपल्या जिल्ह्यातला सोडल्यास कुठेही रस्ता झालेला नाही नाही सगळीकडे रस्ता चांगला सगळ्यांना होणार जिल्ह्यात किती शहाव ला आहे ना जिल्ह्यातले इतर नाही ह्याच्यामध्ये निवळी होतं ह्याच्यामध्ये संगमेश्वर होतं आणि फक्त पाली होतो बाब येतो संगमेश्वरचं हा विषय आपला चर्चा करायचा राहिलाय पण याच्यामध्ये आम्ही असं करू काय त्याला म्हणतात तज्ज्ञ भू उत्खनन तज्ज्ञ जे काय असतात ना काय त्याला काय भूगर्भशास्त्रज्ञ जे असतात

वैज्ञानिकांची कमतरता आपल्याकडे नाही राज्यात रत्नागिरी जिल्ह्यात सगळ्यात जास्त पाणी अहवालात आढळले आहे रत्नागिरी जिल्ह्यात प्रयोगशाळा आहे पण ती शहरात पुढचं पाणी कुठच्या जिल्हा त्याचं कारण तुम्हालाच माहिती आपण लहानाचे मोठे सगळे रत्नागिरी जिल्ह्यामध्येच झालो त्याच्यामुळे जे पावसाचं पाणी पडतं हे सगळं वाहून आपल्या विहिरांमध्ये विहिरींमध्ये आणि नद्यांमध्ये जातं त्याच्यामुळे ते आपल्याला माती गेल्यामुळे दूषित वाटत सर पण आपल्याकडे जी प्रयोगशाळा आहे खूप लोकांना तिथे जाता येत नाही जिल्हाधिकारी जिल्हा मी दर आठवड्याला रत्नागिरीमध्ये असतो तेव्हा प्रश्न थोडे थोडे शिल्लक ठेवा सगळी उत्तरं टप्प्याटप्प्यान देतो सगळे कुठे चालाय